नमस्कार, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. माझ्या बरोबर आहे शंभू आमचा, अजून दिव्या. संध्याकाळचे 7 वाजले जवळजवळ, म्हणजे 7 वाजून गेलेत. आणि आज आहे शुक्रवार, जे देहूगावचा बाजार असतो. ऍक्च्युली बाजार 2 दिवस असतो, मंगळवार आणि शुक्रवार. तर आज आम्ही बाजार करून आलाय. आणि इथं निवडा निवड चालू आहे बाजाराची, नाही का? काय काय भाजी करायची आता, काय नाही का, म्हणजे
भाजी करायची आहे. <laughs> भाजी भाकरी करायची आहे.
भाजी भाकरी. आजचं नियोजन भाजी भाकरीच आहे.
हम्म.
अजून काय आणणार तर
वांगी आणली आहेत 50 ला किलो. परत <laughs> चुकलं चुकलं.
<laughs> तिला कांदे म्हणायचे होते, कांदे आणलेत, कारण कांदे मध्यंतरी स्वस्त झालते, नंतर अजून महाग झाले.
हा, कांदे आणि वांगी आणलीत 20 रुपयाची अर्धा किलो.
20 रुपये अर्धा किलो.
हा, म्हणजे दोन ठिकाणाहून घेतली, स्वस्त होती म्हणून.
अजून बरेच काय काय बरेच आहे काय काय
मग परत 10ला अर्धा किलो भेटली म्हणून घेतली. परत हे वाटाणे घेतले ओले, 5 रुपयाला बघा कोथिंबीर आमच्या इथे. लय स्वस्त बाजार आहे.
स्वस्त म्हणजे आता सगळीकडे जर ही वाढले ना,
आणि 5 रुपयाला फ्लावर, 2 फ्लावर आणले. टमाटे आणले 20 ला किलो.
आम्ही बघायला काय म्हणजे माळवं जास्त आणत नाही, म्हणजे भाजीपाला वगैरे, कारण आम्ही चौघ जणच आहे, म्हणजे दोघच हे, बाकी काय लिंबू टिंबू, त्याच्यामुळे जास्त नाही आणत.
आणि जास्त पोरं असं हे पण नाहीत ना, हे करा दुपारी वरण भात हे असते पोरांसाठी.
हा,
आणि आठवड्यातून दोनदा बाजार असतोय.
तर अशा प्रकारे आणलंय काय काय
मी कुठ
कोथिंबीर बिथिंबीर नाही का, म्हणजे असे अंडे.
कोथिंबीरच्या वड्या
हा, कोथिंबीरच्या वड्या, म्हणजे भाजी कोथिंबीर स्वस्त असली का कोथिंबीरच्या वड्या.
ते सगळीकडेच असतंय हो.
वांग्याचं तर बघितलं ना, वांग एक वेळ असा होता ना, आम्ही ज्यावेळेस बहुतेक याच्यामध्ये लॉकडाऊनच्या वेळेस काहीतरी रानामध्ये वांगे लावली होती, जवळजवळ 0.75 एकर वक्त वांगे होते.
लोक
मग आम्ही काय करायचो, सकाळी भरीत किंवा म्हणजे वांग, दुपारी परत ना तिखट वांग, तिखट वांग, संध्याकाळी खारं वांग, सकाळ दुपार संध्याकाळी नुसतं रोटेपच चालत होता रोज.
वांग रोज काय वांग्याचं,
त्यावेळेस एवढं नाही बाहेर जाता पण येत नव्हतं, त्यामुळे आम्ही गुरांना वगैरे टाकायचं नाही का, माणसं
कारण मंडईमध्ये जाता येत नव्हतं आणि बाहेर निघायचं म्हटल्यावर मग परत गावात येऊन देणं नाही, हे ते भरपूर चालायचं.
लईच अवघड होतं, रिस्क होतं जरा थोडं,
आणि हो, पावटा आणलाय मी जवळजवळ 7-8 महिन्यातून आता आणलाय पावटा.
त्याच्यामुळे म्हणजे ते खूप स्ट्रिक्ट होतं त्यावेळेस. पावट्याची पण करामत आहे. ज्यावेळेस आजी वगैरे म्हणजे नाही का, त्यावेळेस खूप वर्ष झाले त्याला, 40 वर्ष झाले असतील, 30-35-40च्या आसपास. पावट्यावरती जगायची माणसं नाही का, म्हणजे पावटे त्याच्याबरोबर मीठ लावायचे आणि भाकरी नाही का. पावटे बघितलं का आजी म्हणते वैताग येतो मला.
आणि आजी आमची म्हणती पावटं खाऊन दिवस काढलं नाही का.
हा, म्हणजे सारखी म्हणते ते, कारण पहिले दिवसच तसे होते जरा.
आणि आता एवढं चांगलं असताना नाच करतात म्हणून आमच्या आजीला लय म्हणजे असं चिडचिड होती, म्हणतात आमच्या टायमाला भेटत नव्हतं.
हा, चिडचिड होते, लय अवघड आहे.
असं चालू आहे. बाकी फ्लॉवर वगैरे बरेच काय काय आणलंय, कोबी,
चालेल. कोबी बिबी सगळं आणलंय. <laughs> कोबी आणलाय.
भाजी भाकरी.
आता साहेबांना चुरून खायचंय ना, मग पातळ भाजी.
आणि त्यात मला सवय आहे म्हणजे नाही का असं चुरून खायचं एकदम गावाकडले. आणि ह्यांचं कसं आहे, ही मुंबईतली तिकडली, त्याचा टिकून टिकून टुकून खायचं, ते आपल्याला काही जमत नाही,
<laughs> नाही हो, पोरं पण टेकूनच खातात सुक सुक.
त्याच्यामुळं ते काही जमत नाही. त्याच्यामुळे आपली भाजी जरा वेगळी असते थोडी. म्हणजे सकाळी जर
आता मस्तपैकी वाटाणा करते असं गरगरीत
सुकी केली तर मग संध्याकाळी तर मग चुरून खायसारखी आम्ही करतोच.
चुरून खायचं. तरी पण आम्ही आम्हाला पाहिजे तशी सुके काढतो, <laughs> त्यांना पाणी होतं.
हुशारच तेवढ्याच बाया.
हा ठेवायचे बाळा. माझे पोरं सगळं बाजार हे बाळा तसंच ह्याच्यावरच ठेवायची कोथमीर.
देवी आमची काम करू लागते है ना देवी?
हा, धर. शंभू पण काम करतोय. शंभू कॅमेरात बघ.
शंभर पण करतो.
हा. <laughs> आज जरा सुकमलाय. <laughs>
आज जरा थोडी थंडी, वातावरण बदलले थोडं, कारण सकाळपासून थंडी आहे चालू, त्यामुळे जरा थोडं आहे चालू थंडी नाही का, सर्दी आल्यासारखी झाली.
सर्दी झाली. हो,
पण आता थंडी वाढत चालली, थंडी कमी होते वाढते कमी होते वाढते, त्याच्यामुळे काय त्यावेळेस गहू जे का नाही शेतकऱ्यांनी वगैरे पेरलेत किंवा काय त्यांचं थोडं अवघड आहे.
झोपला होता, त्याला उठवून गेली आता.
मे बी गहूवाला तरी एक दीड महिना तरी चांगलं हे लागतं नाही का, काय म्हणतात त्याला, थंडी पाहिजे त्यावेळेसच चांगलं ते पीक येतं गव्हाचं. पण त्यावेळेस तसं नाही आहे. इथं तर थंडी नाही शहरामध्ये थोडी, पण गावाकडे वगैरे मे बी असावी थंडी असं वाटतंय मला. त्याचबरोबर मी रोजचं अपडेट करत असतो, तुम्हाला मी सांगितलं होतं बरेच वेळा, आता मी ते पण तुम्हाला दावतो.
थांबा,
एक मिनिट सर. तर TV आणलाय गेल्या वेळेस, तर आता हे जे आहे ते आमचं अपडेट आहे रोजचं.
आवाज कमी. झाडू मार दिव्या बाहेर.
आज 3 तारखेचा अपडेट आहे, 3 तारखे 3 जानेवारी 2024. हे आम्ही जे काही आम्हाला जे शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे जे काही बनवायचे आहेत ते आम्ही इथं सकाळी इथं थोडं प्रिपरेशन करत असतो आणि त्याच्यानंतर मग ते आम्ही बनवत असतो असे. तर हे रोजचं डेली अपडेट आहे, असं रोज मला सवय आहे, म्हणजे काही ना काही करत असतो आम्ही. असो, थंडी चालू आहे तर काळजी घ्या थंडीची.
आणि असंच आमचे ब्लॉग बघत राहा.
राहा
आता आजपासून मी जे काही म्हणजे घरातल्या घडामोडी आहेत
जे काय असेल ते दाखवण्याचा प्रयत्न करू, म्हणजे नाही का प्रयत्न करू म्हणजे जसा वेळ भेटेल तसं वगैरे
तसं तसं काम नाही, पण खरंच आता रोज म्हणजे नाही का, जेवढं होईल तेवढं तरी ब्लॉग छोटा होईना मोठा होईना पण टाकत राहणार. सकाळचा नाश्ता, जेवण, हे ते असं,
काहीतरी काही असं ठीक आहे. आम्ही काही हे नाही आहे वेगवेगळं काही नाही, पण घरचं जे काय असेल ते तुम्हाला भेटेल.
भाजी भाकरी आपली काय साधं.
हा चालेल मित्रांनो, असंच भेटत राहूया.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
शेअर आणि शेअर करा. एवढे दिवस खरंच म्हणत नव्हतो पण नक्की करत जाऊ मित्रांनो. तुमच्या लाईकमुळं किंवा तुमच्या शेअरमुळं थोडा अजून व्हिडिओ चांगले करण्यासाठी स्फूर्ती भेटते, छान वाटतं.
आणि तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट आहे म्हणून तर आजपर्यंत एवढं हे नाही का, खुश आहे, छान वाटतं.
तर आम्ही इथपर्यंत आहे, खुश आहे. चालेल, thank you, thank you मन देऊ, thank you.
भेटू आपण परतच्या ब्लॉग मध्ये.
शंभू बोल.
Thank you.
भेटू नंतर, बाय.
Bye.